जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर ससूनचे सर्व डॉक्टरांचा महामोर्चा निघाला होता. फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे संशयित आरो आत्महत्या प्रकरण भाजपा सरकार दडपण्याचा प्रयत्न करीत आहेत, असा गंभीर आरोप डॉक्टर संघटना व मुंडेंचे कुटुंब करीत आहेत. डॉक्टर संपदा यांच्या मोबाईलचा सी डी आर लीक कसा झाला, हा प्रश्न पुढे येत आहे. डॉक्टर संपदा प्रकरणातील आरोपींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस क्लीन चिट देत आहेत, असा सूर सर्व स्तरातून निघत आहे.
द्या आवाज.
Save the Save the We want justice. We want justice. Save the Respect women. Reject violence. Respect women. Reject violence. No safety. No service. No safety. No service. Sampada Munde यांना न्याय. संपदा मुंडे यांना न्याय. We want justice. We want justice.
Bharat. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपल्या पुणे शहरामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची जी हत्या झालेली आहे आणि हे हत्येचं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर हे गाजतंय की त्या संपदा मुंडेंना न्याय मिळवून देण्यासाठी ते पुणे शहरातील डॉक्टर, सर्व डॉक्टर डॉक्टर आहेत, या डॉक्टरांनी मोर्चा आंदोलन अ, आणलेलं आहे. पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आंदोलन अ, करण्यात आलेलं आहे. तर आपण थेट त्यांचे संवाद साधूया आणि त्यांचे काय प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊया. नाव सांगा, या जवळ आहे का?
मी डॉक्टर चैतन्य मेळावणे, मी बी जे जी एम सी मार्टचा प्रेसिडेंट आहे आणि सेंट्रल मार्टचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. तेवीस ऑक्टोबर म्हणजे भाऊबी भाऊबीजच्या दिवशी डॉक्टर संपदा मुंडे, ज्या फलटणच्या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होत्या, त्यांनी त्या दिवशी अ, सुस- आ- आत्महत्या केली. तर त्यांना आत्महत्या करण्याचे का कारण होते की त्यांना त्यांच्यावरती अ, पोलीस आणि हेल्थ डिपार्टमेंटकडून शारीरिक आणि मानसिक अत्याचार केला जात होता. अ, तर त्यांनी त्याबद्दल बऱ्याच वेळा कंप्लेंट केली असताना सुद्धा अ, त्यांच्या सिनियर्सकडून काही त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे त्यांच्याकडे का- दुसरा काहीच ऑप्शन उरला नाही. त्यामुळे त्यांना शेवटी आत्महत्या करावी लागली. पण त्यांनी आत्महत्या केली त्यावेळी त्यांनी अ, त्यांच्या हातावरती आणि सुसाईड लेटर लिहिलं होतं. त्यामध्ये त्यांनी काही अधिकाऱ्यांची नावं लिहिली होती. अ, पण आत्ता दहा ते बारा दिवस झाले आत्महत्या करून, पण अजून सुद्धा ऑफिशियल्सकडून काही अ, चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टिगेशन झालं नाही आहे. बाहेर का इन्व्हेस्टिगेशनबद्दल काहीच अजून पडले नाही आहे. तर आमची डिमांड आहे की एस आय टी स्थापन झाली पाहिजे अ, आणि बाकीच्या डिमांड्स आमचे या मॅडम सांगतो.
दराडे, मी अस्मिती रेस्ट ऑफ महाराष्ट्र रिजनची कॉर्डिनेटर आहे.
बर बर
जो की आपल्याला माहिती आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्र प्रोटेस्ट सगळीकडे चाललेला आहे की संपदा मुंडेवर यांच्यावर अत्याचार झालेला आहे आणि आपण त्यांच्या न्यायासाठी लढत आहोत. तर अ, सरकारने याच्यामध्ये जातीने लक्ष घातलं पाहिजे की एक मुलगी जर कुठेतरी तिची ड्युटी करते, तिथे पण ती सेफ नसेल तर ती ड्युटी आणि सर्व्हिस कशी देणार? तर no no safety, no service. आमच्या ह्याच डिमांड्स आहेत की जे अ, तिच्याबद्दल आता जे काही तिच्यावर अत्याचार वगैरे झालेला आहे, त्याच्याबद्दल अजून काहीच इन्व्हेस्टिगेशन आणि काही ठोस पुरावा बाहेर आलेला नाही.
बर मग आता ह्या आता ह्या भाजपच्या काळामध्ये महिला सुद्धा आणि महिला विशेषतः जे फिजिकली हे करतात ना का, उपचार करतात किंवा डॉक्टर म्हणजे आपण देव, पहिल्या प्रथम देवच म्हणावं लागेल.
सो त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये
डॉक्टर हे देवाचा दर्जा आहे.
Yes sir,
तर आज या महिला डॉक्टर सुद्धा सुरक्षित नाहीयेत या भाजपच्या कार्यकाळामध्ये.
नाहीये
तर आपण काय समजता?
एक्झॅक्टली. कारण की जेव्हा मुली एखाद्या ड्युटी करतात, त्या फ्रंट लाईनला राहून, डॉक्टर्स आधी फ्रंट लाईनला वर्कर, सो ते सगळ्यांना फेस टू फेस कम्युनिकेट करतात.
हा हा
तर तुम्ही त्यांना सेफ्टी दिली पाहिजे आणि एक सेंट्रल लॉ झाला पाहिजे.
हो हो
आमची ही मागणी आहे, सेंट्रल लॉ आम्हाला मिळाला पाहिजे. जे काही संपदा मुंडेवर अत्याचार झालेले आहेत त्याला एस आय टी स्थापित जाऊन ती ट्रान्सपरन्सी पाहिजे त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनबद्दल. आणि जो तिच्या घरच्याचा लॉस आहे, मुंडे या घराचा जो लॉस आहे तो आपण भरून नाही काढू शकत, पण ॲटलिस्ट तिला आपण फायनान्शियल सपोर्ट आम्ही फाय करोडची मागणी करत आहोत सरकारकडे. आणि जर आपण बाकीच्या गोष्टी बघतोय तर सेफ्टी ही त्यांनी पहिल्यांदा दिलीच पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीकडे सरकारने जातीने लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा स्ट्राईक थांबला जाणार नाही, कारण ह्या गोष्टी वारंवार घडत जाणार आहेत. वारंवार आम्ही ही सर्व्हिस थांबून लोकांना त्रास देऊन आम्ही ओपीडी वगैरे सगळं थांबून रस्त्यावर यायची वेळ आली नाही पाहिजे आम्हाला. सो ह्याच्यावर आत्ता काहीतरी निकाल आलाच पाहिजे असं अपेक्षित आहे.
म्हणजे आजचं जे आपलं आंदोलन आहे हे आज आजच्या दिवसापुरतं पुरतं मर्यादित आहे की हे बेमुदत आहे? कुठपर्यंत चालणार आहे आंदोलन?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही किंवा आम्हाला जे सॅटिस्फॅक्टरी आन्सर्स पाहिजेत, आमच्या ज्या डिमांड्स आहेत त्याच्यावर रिटर्न आम्हाला काहीच भेटत नाही, तोपर्यंत ह्या स्ट्राईक चालूच राहील.
अच्छा, धन्यवाद.